डिसेंबर महिन्याच्या अखेरीस आता आपण आलेलो आहोत, पण डिसेंबर महिन्यामध्ये थंडीचा तडाखा वाढेल असं कुठेतरी बोललं जात असताना आता ऐन थंडीच्या मोसमामध्ये पावसाचा इशारा पुढच्या 3 ते 4 दिवसांसाठी देण्यात आलेला आहे. आता कुठल्या भागांना हा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये नक्की कसं वातावरण असणार आहे हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात आधी आपण सॅटेलाइट इमेज पाहणार आहोत आणि या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून सध्या काय परिस्थिती आपल्याकडे आहे त्याचा अंदाज आपण घेऊयात. इकडे जर तुम्ही बघितलं तर जे बंगालच्या उपसागरामध्ये जे डीप डिप्रेशन तयार झालेलं आहे त्याच्यामुळे जे बाष्प आहे ते अरबी आपल्या महाराष्ट्राच्या दिशेला येत आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर अनेक भागांमध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण तयार झालेलं दिसत आहे आणि याच ढगाळ वातावरणामुळे महाराष्ट्रामध्ये पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आता हा इशारा नेमका कुठल्या भागांना दिलेला आहे, काय हवामान विभागाने सांगितलेलं आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. इकडे जर आपण बघितलं, हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांनी असं म्हटलेलं आहे की 26 ते 28 डिसेंबर रोजी उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर 27 डिसेंबर त्याच प्रदेशामध्ये काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे की मेघगर्जनेसह आणि त्याचबरोबर गारपीट सुद्धा महाराष्ट्रामध्ये होणार आहे. 26 ते 28 या दिवसांमध्ये, या 3 ते 4 दिवसांमध्ये हा पाऊस पडेल असा अंदाज इथे वर्तवण्यात आलेला आहे. आता मुंबईला नेमका काय इशारा देण्यात आलेला आहे, मुंबई रेन्सने काय ट्विट केलेलं आहे ते सुद्धा आपण पाहूयात. इथे लिहिलं आहे upcoming rain alert for western Maharashtra and parts of Konkan, म्हणजेच कोकणामध्ये सुद्धा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पावसाच्या सरी तिथे बरसणार असणार आहे, ढगाळ वातावरण असणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. 26 ते 27 तारखेला हा पाऊस पडू शकतो असा अंदाज इथे वर्तवण्यात आलेला आहे. आता पुढे आपण पाहणार आहोत मॅप वाईज हवामान विभागाने जिल्हानिहाय कशा प्रकारे अलर्ट दिलेले आहेत. आजच्या दिवसाचा अंदाज बघितला तर आजच्या दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे सगळ्याच महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण असेल असा अंदाज आहे, पण कुठेही पावसाचा जोर वाढेल असा आपल्याला अंदाज दिसत नाहीये. पण तिकडे 26 तारखेचा म्हणजेच उद्याचा अंदाज जर आपण बघितला तर आपल्याला धुळे असेल, नाशिक असेल, जळगाव असेल, संभाजीनगर असेल, त्याचबरोबर नंदुरबार असेल, या सगळ्या भागांमध्ये येलो अलर्ट दिसतोय. म्हणजेच तिथे पाऊस पडू शकतो, पावसाचा जोर वाढू शकतो, पावसाच्या सरी बरसू शकतात असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर इतर सगळ्या ठिकाणी ढगाळ वातावरण कायम राहणार आहे. उद्याच्या दिवसाचा अंदाज आहे. आता पुढच्या म्हणजे 27 आणि 28 तारखेला काय अंदाज असणार आहे तो सुद्धा आपण पाहूयात. 27 तारखेला जर आपण बघितलं तर उत्तर महाराष्ट्राचा सगळा भाग, त्याचबरोबर विदर्भाचा अर्धा भाग, मराठवाड्याच्या अर्ध्या भागामध्ये इकडे सगळीकडे जर तुम्ही बघितलं संभाजीनगर, जळगाव, त्याचबरोबर जालना, नागपूर, अमरावती, यवतमाळ या सगळ्या भागांमध्ये येलो अलर्ट आहे. म्हणजेच तिथे पावसाच्या सरी बरसणार असल्याचं, ढगाळ वातावरण असल्याचं, त्याचबरोबर मेघगर्जनेसह या सगळ्या भागांमध्ये पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तिकडे 28 तारखेला सुद्धा हा पाऊस कायम राहू शकतो. अनेक भागांमध्ये जळगाव आहे, त्याचबरोबर संभाजीनगर आहे, जालना आहे, बीड आहे, तिकडे नागपूर, अमरावती आणि गोंदियाला सुद्धा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर पुढच्या 3 ते 4 दिवसांचा हा सगळा अंदाज होता आणि हवामान विभागानं एकूणच सांगितलेलं आहे की पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये 26 ते 28 तारखेदरम्यान अनेक भागांमध्ये पावसाच्या सरी बरसू शकतात. महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण असेल. त्याचबरोबर मेघगर्जनेसह आणि गारपीट सुद्धा महाराष्ट्रात होऊ शकते असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. थंडीचा तडाखा कुठेतरी कमी होऊ शकतो, त्याच्यामुळे सध्या तुमच्या भागामध्ये काय वातावरण आहे, तिथे काय परिस्थिती आहे, थंडी असेल तर ती आहे का, किंवा तुमच्या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे का, पाऊस पडतोय का, हे सगळं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.